वेळेस दिवाळीला एक दिवस होतो ना आम्ही तरी पण उन्हाळ्यात. आत्ता बघितलं असेल भूती बाबा.
तेव्हा कुणी केलं?
केलं की फेरी बंद पडली का?
तोडली म्युन्सिपाल्टी.
त्यात नसल बसत.
तर आत्ता आम्ही आलेलो आहे नगरला, आत्ताच उतरलो आहे. तर आम्हाला घ्यायला भाऊजी, आई पण आल्या होत्या. तर आता चाललो आहे आम्ही चालत चालत. तर इथं मी तोंडाला बांधलं होतं, कारण ऊन होतं खूप जास्त, त्याच्यामुळे की काळा नको पडायला बाबा चेहरा. मुंबईवरनं गोरं होऊन आलं आणि उन्हात काळा नको व्हायला गावाकडे आल्यानंतर, त्याच्यामुळे.
तर आता आलोय आम्ही कर्जतला. मस्तपैकी काटा किटातून चाललो.
रस्ताच येतो आपल्याला म्हणल्यावर.
रस्ताच आहे. लय वाढले आता उन्हाळ्यात, हे मारलं पाहिजे त्यांना.
हम्म?
तर अगोदर आम्ही दुसरीकडनं यायचो, आता नवीन रस्ता म्हणजे घरामागूनच काढलेला आहे. तुम्ही बघू शकताय, इथून जवळजवळ आपलं घरामागूनच रस्ता आहे. आणि आम्ही चालत चालत आलो, दोघींचे व्हिडिओ चालू आहेत इकडे. आणि आता घरी आलेलो आहे. इथं आईंनी रांगोळ्या वगैरे काढलेल्या आहेत. त्यानंतर इथं घरामध्ये
ए, काय म्हणते आई? बघ ना
लाजू.
आई, बरं आहे का? बरं आहे का आई?
आई ना म्हणा ओळख म्हणा.
दीदी धर ग, दीदी धर, व्हिडिओ काढ आपला.
आई ना म्हणा पोरे दोघी.
बरं आहे का?
म्हणा ओळख म्हणा पोरे.
प्रवासात चांगले फास्ट होते ना गाडी, बोर नाही झाला
हा, सरक सरक.
मी दिसते का?
तुम्ही?
कोण आहे त्या? कोण आहे? ओळख.
इथं उभा राहा. ए दीदी, प्रांजल.
पोरांवरनं लगेच ओळखलं.
समीक्षा आईकडे.
प्रांजली ते इथं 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 ये ना.
प्रांजल इकडे.
तू ओळखलं नाही रे.
तिला इकडे घे.
ए प्राणी, प्रिशदा. प्रिशदा.
ए दीदी, प्रांजली.
आहे का? हा, बरं आहे.
हो बघ.
चला इकडं.
प्रिशा, प्रिशा बोला नाही.
चाललंय बोलाय. काय झालं?
आता चांगलं वाटतंय, आता वाळू नाही वाटत.
हा.
आणि तो समीक्षा मिळाली ही ही.
चालतं, जा ना इकडं.
आईकडे जा ना बा.
चल.
आता जा पोरांना जा.
या.
हे बघा बॅगी.
पोरांना बाळांना.
बरं आहे ना?
रुपाली, काय आणलंय बॅगेत एवढ्या?
त्यात हे कपडे.
म्हणा आणि तुम्ही मला विचारता तुम्ही काय आणलंय.
वजी.
भाऊजींना घे ना आतमध्ये.
आतमध्ये.
ही पण घ्या, राहू दे ते रुपाली.
हा.
राहू दे मोठे झालाय.
चला या.
जरा बरं वाटतं कर्जतला आलं.
हा.
बरं वाटतं.
हा.
काय झालं?
तर आलोय घरामध्ये खूप दिवसानंतर आल्यानंतर खूप रिलॅक्स वाटतंय, खूप छान वाटतंय आता कर्जतच्या घरामध्ये आल्यानंतर. कारण गेल्या वेळेस तर तुम्ही बघितलं तर मी आले आणि मला लगेच जावं लागलं होतं दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच, त्याच्यामुळं मला जास्त राहता नाही आलं. आणि तेव्हा आई नव्हती, म्हातारी आई जी आहे ती नव्हती तेव्हा, त्याच्यामुळं माझी आणि त्यांची गाठ पडलीच नाही. मी जेव्हा आज जाड होते जास्त तेव्हा माझी आणि त्यांची गाठ पडलेली. 2 वर्ष झालं माझी आणि त्यांची गाठ नाही पडली. तर थोडंसं त्या भावूक झाल्या होत्या, रडायला आलं होतं की तुझी आणि माझी गाठ नाही पडली हे ते. आणि मुलांचं पण तसंच, कारण मुलं विसरून जातात लवकर लवकर, त्यांच्या लक्षात नाही राहत इतक्या दिवसातून यायचं त्यायचं, त्याच्यामुळं मुलं पण त्यांच्याकडे नव्हते जात जास्त, म्हणजे लहान पोरी प्रिशा प्रांजल म्हणा तर ते. तर त्यानंतर मग भाकर तुकडा ओढून आईंनी सगळ्यांना म्हणजे मुलांना घरात वगैरे घेतलं भाकर तुकडा टाकून. त्यानंतर मग आता म्हणलं की थोडंसं फ्रेश वगैरे व्हावं. तर उन्हातून आल्यानंतर आता आमचं चाललं आहे बॅगी वगैरे ठेवायचं, कुठं काय ठेवायचं. मुलांचं चाललेलं असतं की मला हे कपडे घालायचे आहेत, आता हे काढायचे आहेत, असं चाललं होतं आमचं. तर त्यांना म्हटलं की आता जे आहेत कपडे तेच ठेवा, पण नंतर जायचं आहे आपल्याला बाहेर. तर त्या चाललं होतं, मुलं ते मुलं ऐकत नाहीत.
आता बसतोय आम्ही
थोडस भूक लागली आता, भूक खाने का है, खाने का कुछ खाते है फिर.
त्यांच्या मोबाईलवर चाललंय गप्पा शप्पा.
तसंच होतंय अगं. अजून थोडस बरं वाटलं. काय खाल्लं नाही ना काय. चहा प्यायचा आहे.
कपडे बदलतो
पॅन्ट कुठे ठेवली?
कलर छान. म्हणते ना पण आलो ते त्यांचं काही खरं नाही. ते रात्री म्हणजे रात्री निघायला बसले.
हा ते कधी येतील त्यांचं
त्यांना थांबायचंच नाही आज.
व्यवस्थित दाखवू का? ठेवू दे त्यांना नीट. पोरांचे कपडे बदलायचे चालले.
तर आल्यानंतर थोडा वेळ बसलो, फ्रेश झालो. त्यानंतर मग आईनी चहा वगैरे सगळ्यांना दिला. मी तर काही चहा पित नाही. त्यानंतर मग भूक तर लागली होती. मग म्हटलं की भाजी काय आहे, तर आईंनी डाळ पालक बनवून ठेवलं होतं, भाकरी बनवून ठेवल्या होत्या त्यांनी.
तर आता आम्ही जेवणाची तयारी करतोय. गरम गरम आईंनी भाकऱ्या केलेल्या आहेत आणि भाजी आहे कशाची ग?
पालक, डाळ पालक.
डाळ पालकची, त्यानंतर चटणी शेंगदाण्याची आणि मी वांग्याचं भरीत करते. म्हणलं गरम गरम गावाकडचं छान लागतं भाकरीसोबत गरम गरम बाजरीची भाकरी आहे गरम गरम.
पाणी
हा, तर असं दुपारी एकदम दुपारच्या उन्हाच्या ह्याच्यात आम्ही आलोय, तर त्याच्यामुळे दुपारची कडकडून भूक लागली, कारण काहीच नव्हतं खाल्लं आम्ही प्रवासात, तर त्याच्यामुळे थोडासा त्रास व्हायला लागला आता, डोकं दुखत आहे त्याच्यामुळे.
डोकेदुखी.
येते.
तर वांगे भाजत भाजत आता सगळेजण बाहेर बसलेले आहेत. तोपर्यंत म्हटलं की वांगे झालेले आहेत माझे भाजून, आणि त्यात फक्त मसाला आणि ते टाकणार आहे. साधं गावरान पद्धतीने आपल्या वांग्याचं भरत बनवणार आहे मी, आणि तसंच वांग्याचं भरत छान लागतं, म्हणजे मला तरी तसंच आवडतं. जास्त काय हे नाही करत, कांदा वगैरे टाकून ते नाही बनवत, साधं साधारण आपलं आवडतं. आणि तेवढा वेळ पण नाही आणि तेवढं माझ्याकडं पेशन्स पण नाही आहेत की आता असं वाटतं की कधी मी खाऊ.
आई नाही बसत जेवायला का? खा की थोडं.
हे बघा मस्त असं हे केलेलं आहे.
चल बाई रुपाली जेव आता.
आईला भरीत खायचं का?
भरीत खायचं काय? भरीत या, भरीत खा.
भरीत भरीत आहे, भरीत.
तर मस्तपैकी भरीत बनवलंय, या तुम्ही पण खायला, आम्ही पण जेवतो. तर चला बाय बाय.